shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षकांनो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. प्रेम संबंधातून तरुणाचा खून करून तो अपघात असल्याचा बनाव केल्याची धक्कादायक घटना अहिल्यानगर तालुका पोलिसांच्या तपासातून उघडकीस आली. सुरुवातीला अपघाताचा गुन्हा दाखल झालेल्या या प्रकरणात आता खून, कटकारस्थान आणि बनाव या गंभीर कलमांची नोंद करण्यात आली आहे. पोलिसांनी या प्रकरणात 2 जणांना अटक केली असून न्यायालयाने त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. मृत तरुणाच्या प्रेम प्रकरणातून सूट घेण्यासाठी ही हत्या केल्याचे तपासात समोर आले आहे. ही घटना 30 मे रोजी सायंकाळी टाकळी काझी शिवारातील हॉटेल रायबासमोर घडली. आदेश नंदू घोरपडे हा तरुण आणि त्याचा मित्र मोहित संतोष निमसे हे दुचाकीवरून नगरच्या दिशेने येत असताना समोरून आलेल्या पिकअपने जोरदार धडक दिल्यामुळे घोरपडे याचा मृत्यू झाला होता. मोहित निमसे याने या प्रकरणी 2 जून रोजी तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यानुसार अज्ञात पिकअप चालकाविरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र मृत घोरपडेच्या आईने हा अपघात नसून तिच्या मुलाचा खून झाल्याचा संशय पोलिसांकडे व्यक्त केला होता. त्यामुळे पोलिसांनी तपासाची दिशा बदलून अधिक सखोल चौकशी केली असता ही हत्या असल्याचे निष्पन्न झाले. नगर अर्बन मल्टीस्टेट बँकेच्या सुमारे 291 कोटी रुपयांच्या कर्ज घोटाळा प्रकरणात आर्थिक गुन्हे शाखेने कारवाई करत पुण्यातील बांधकाम व्यावसायिकाला अटक केली आहे. रुपेश सूर्यकांत भन्साळी असे या बांधकाम व्यावसायिकाचं नाव आहे. त्याला आज न्यायालयात हजर केले जाणार आहे. ही अटक पुण्यातील बांधकाम व्यावसायिक शैलेश अग्रवाल यांच्यासह इतर 8 जणांनी बँकेतून घेतलेल्या 10 कोटी रुपयांच्या कर्ज प्रकरणाशी संबंधित आहे. या संशयितांनी कर्ज बांधकाम व्यवसायासाठी घेतले असतानाही ते इतरत्र वापरण्यात आल्याचे तपासात उघड झाले. कोतवाली पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने एका रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारास गावठी कट्टा आणि 3 जिवंत काडतुसांसह रंगे हात पकडले. त्याच्या विरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. मंगळवारी पोलिसांनी ही कारवाई केली. क्लेरा बुश ग्राउंड येथे एक इसम काहीतरी गुन्हा करण्याच्या उद्देशाने शस्त्र घेऊन फिरत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली होती आणि त्यानंतर निरीक्षक दराडे यांनी गुन्हे शोध पथकाला तात्काळ कारवाईचे आदेश दिले. आदेशानुसार उपनिरीक्षक कृष्णकुमार सेदवाड व त्यांच्या पथकाने सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली असता एक इसम कमरेला काहीतरी धातूचे शस्त्र लावून संशयास्पदरित्या फिरताना आढळून आले. पोलिसांनी त्या इसमास जागीच पकडून अंगझडती घेतली असता त्याच्याकडे 40,600 रुपये किमतीचा गावठी बनावटीचा लोखंडी कट्टा, व 3 जिवंत काडतुसे सापडले. त्यानंतर त्याला ताब्यात घेण्यात आलं. तपासात त्याने त्याचे नाव बिरजा उर्फ बिरजू राजू जाधव असे सांगितले आहे. त्याच्याविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास उपनिरीक्षक सेदवाड हे करत आहेत. शहरातील बांधकाम व्यावसायिकाने पुणे येथील बँक कर्मचाऱ्याची तब्बल 17 लाख रुपयांची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात मंगळवारी गुन्हा दाखल करण्यात आलाय. फसवणूक झालेल्या रज्जाक मेहबूब इनामदार यांनी फिर्याद दिली आहे. अली अकबर सलीम कुरेशी असे गुन्हा दाखल झालेल्या बांधकाम व्यावसायिकाचं नाव आहे. इनामदार यांनी दिलेल्या फिर्यादीत नमूद केलं आहे की 2016 साली अली अकबर सलीम कुरेशी याच्याशी ओळख झाली होती. जिल्ह्यात विविध ठिकाणी घरफोडी व चोरीचे सत्र सुरू असताना स्थानिक गुन्हे शाखेने एका टोळीचा पर्दाफाश करत 4 सराईत आरोपींना अटक केली आहे. त्यांच्याकडून 2,84,750 रुपये किमतीचे 33.7 ग्रामचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. अहिल्यानगर तालुका सुपा, मिरजगाव आणि श्रीगोंदा येथील एकूण 5 गुन्ह्यांचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आलंय. 23 फेब्रुवारी 2025 रोजी जयंत महादू केदार यांच्या घरी घरफोडी झाली होती. अज्ञात चोरट्यांनी रात्री घरात घुसून सोन्याचे दागिने व रोख रक्कम लंपास केली होती. या घटनेप्रकरणी अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. याबाबत पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दखल घेत स्थानिक गुन्हे शाखेला सखोल तपासाचे आदेश दिले होते. यानुसार पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली एक विशेष पथक तयार करण्यात आले. या पथकात पोलीस अंमलदार दत्तात्रय हिंगणे, बापूसाहेब फोलाणे, फरकान शेख, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, बाळासाहेब खेडकर, सुनील मालनकर, प्रशांत राठोड आणि अरुण मोरे यांचा समावेश होता. गोपनीय माहिती व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असताना पथकाला मिळालेल्या माहितीनुसार चंद्या पिंपळा भोसले हा मुख्य आरोपी असल्याचे निष्पन्न झाले. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.